नमस्कार मित्रांनो, मी यूट्यूबवरील अनवट वाट off beat या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे स्वागत करतो. सुरेश मुरलीधर कोडितकर माझं नाव आहे आणि मित्रांनो, आज मी एक वेगळा विषय तुमच्यापुढे घेऊन आलेलो आहे. आपल्याला माहिती आहे की 13 जानेवारी 2025 ते 26 फेब्रुवारी 2025 या कालावधीमध्ये प्रयागराज गंगा, यमुना आणि अदृश्य सरस्वती या त्रिवेणी संगमावर कुंभमेळा याचं आयोजन करण्यात येत आहे आणि तिथे अमृत स्नानाची पर्वणी असणार आहे. आता ह्या संपूर्ण कालावधीमध्ये तिथे कमीत कमी 40 कोटी भाविक देशविदेशातील, भारतातील येऊन या अपूर्व अशा संधीचा, अपूर्व अशा योगाचा लाभ घेणार आहे. आणि त्याच्याबद्दलचा एक व्हिडिओ मी पूर्वी अपलोड केलेला आहे, तो तुम्ही पाहिला असेल, नसेल पाहिला तर जरूर पहा. आणि या निमित्ताने उत्तर प्रदेशमधील प्रयागराजचा पूर्ण चेहरामोहरा बदलण्यात आलेला असून भाविकांना कोणताही कष्ट, पीडा होणार नाही याची सर्वतोपरी व्यवस्था करण्यात येत आहे. त्याच्यामध्ये पाणी असेल, विद्युत पुरवठा असेल, स्वच्छता असेल, त्याच्यानंतर परिवहन असेल, खानपान व्यवस्था असतील, त्याच्यानंतर भाविकांना विविध वस्तू विकत घेण्यासाठीच्या व्यवस्था असतील, रस्ते असतील, रेल्वे असतील, म्हणजे राज्य सरकारच्या बस सेवा, खाजगी बस सेवा, अशा विविध प्रकारच्या व्यवस्था तिथे करण्यात आलेला आहे. जीवनावश्यक वस्तूंची कोणतीही टंचाई उद्भवणार नाही, त्या सगळ्यांचा वेळेवर पुरवठा होईल. हार, फुलं, नारळ, अगरबत्ती, खाद्यपदार्थ, प्रसाद या सगळ्यांची व्यवस्था करण्याचं काम युद्ध पातळीवर करण्यात येत आहे. आणि या निमित्ताने एक वेगळी गोष्ट ह्यावेळेस तिथे होणार आहे, ती कोणती, त्यासाठी हा व्हिडिओ प्रपंच मी करत आहे. ती गोष्ट म्हणजे 40 कोटी लोक येणार म्हणजे ते आपल्यासोबत काही ना काही आणणार, त्यांचं सामान असणार, ते सामान ते जिथे कुठे मुक्कामाला थांबणार तिथं ठेवणार. ते स्नान करणार म्हणजे कपडे आले, चप्पल आली, पिशवी आली, त्याच्यानंतर हार, फुलं, नारळ म्हणजे त्याचं पॅकिंग आलं, प्लास्टिक आलं, कागद आला, दोरा आला. स्नान करणार म्हणजे त्याच्यासोबत म्हणजे कपडे मळलेले असणार, आपल्या अंगावर काही अस्वच्छ असणार, ते पाण्यामध्ये वाहून जाणार. त्याच्यानंतर विविध ठिकाणी ते खरेदी करणार, प्लास्टिक बॅग आली, कापडी बॅग आली, खाद्यपदार्थ घेतले, तो द्रोण असेल, ती पत्रावळी असेल, जे काय असेल सामान, विविध पॅकिंगची वस्तू असतील, चपला बूट टाकून दिल्या किंवा राहिल्या किंवा काय, हे सगळं जर विचार केला तर पाणी दूषित होणार आहे, कचरा साठणार आहे, एवढे सगळे लोक स्नानगृहाचा, स्वच्छतागृहांचा वापर करणार, म्हणजे मलमूत्रादी सगळं एकत्र होणार आहे, त्याचा निपटारा करायचा आहे, त्याच्यावर प्रक्रिया करायची, ते दूर नेऊन प्रक्रिया करून निसर्गात त्याचं ते सोडून द्यायचं आहे योग्य ठिकाणी, जिथं प्रदूषण, त्याच्यामुळे माती किंवा इतर पाणी प्रदूषण होणार नाही, हवेचं प्रदूषण होणार नाही. आणि सॉलिड वेस्ट, घनकचरा जो आहे तो घनकचऱ्यावर सुद्धा प्रक्रिया करण्यात येणार आहे. परंतु कुठेही कृत्रिम पत्रावळी, द्रोण आणि प्लास्टिकचं सामान, प्लास्टिकच्या पिशव्या ह्या एकत्र होऊ नये, म्हणजे काही हजार टन असं वस्तू गोळ्या होण्याची भीती आहे आणि तसं काही होऊ नये यासाठी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे स्वयंसेवक रात्रंदिवस काम करणार आहे आणि त्यांच्या माध्यमातून संपूर्ण जगभर, संपूर्ण भारतभर एक थाली आणि एक थैला असं अभियान चालवण्यात येत आहे. प्रत्येकाने एक थाली म्हणजे एक ताट स्टीलचा असेल किंवा इतर कुठल्याही धातूचा असेल, एक थैला, एक कापडी पिशवी यांचं दान करायचं आहे. मग कुणी एक करेल, कोणी 3 करेल, कोणी 5 करेल, कोणी 11 करेल, कोणी 21 करेल, कोणी 51 करेल, कोणी 101 करेल, त्यांचं दान करायचं आहे. तिथे येणाऱ्या प्रत्येकाला हे दान वाटप केलं जाणार आहे की तुम्ही प्लास्टिक वापरू नका, तुम्ही थर्माकोलचं, इतर काही शरीराला धोकादायक अशा पद्धतीचं ताट असेल, वाटी असेल, द्रोण असेल, पिशवी असेल ती वापरू नका. हे कापडी सामान, हे स्टीलची थाळी किंवा हे पितळेची थाळी तुम्ही वापरा. अशा पद्धतीचं हे काम, स्टीलची थाळी तुम्ही वापरा, अशा पद्धतीचं हे काम राष्ट्रीय स्वयंसेवक माध्यमातून घडत आहे. आणि त्यांनी एक वेबसाईट पण दिलेली आहे की तुम्ही जर स्वतः हे दान करू शकत नसाल तर तुम्ही तेवढ्या म्हणजे 11 ताटं आणि 11 पिशव्यांची जी रक्कम आहे ती रक्कम इलेक्ट्रॉनिक माध्यमातून ट्रान्सफर करा, आमच्या खात्यावर वर्ग करा, आम्ही तुम्ही दिलेल्या रकमेतून ताट आणि पिशव्या विकत घेऊन त्या भाविकांना वाटू. अशा प्रकारचा एक चांगला संकल्प त्यांनी सोडलेला आहे आणि तो तडीस नेण्यासाठी ते रात्रंदिवस काम करतायत. आता ह्या कामास आपलाही हातभार लागायला हवा, आपणही आपला खारुताईचा वाटा उचलायला हवा. म्हणून तुम्ही ताट दान करू शकता, पिशव्या दान करू शकता आणि किंवा तुम्ही आर्थिक पद्धतीने आपला तो निधी आहे त्या खात्यावर वर्ग करून या उपक्रमात सहभागी होऊ शकता. आणि तुम्ही जर प्रयागराजला दर्शनाला गेला तर प्लास्टिक, थर्माकोल असलं काही वापरू नका, कापडी पिशवी वापरा, आपल्या थाळ्या स्वतःच्या घेऊन जा, जेणेकरून तुम्हाला प्रसादाचा, महाभोजनाचा, महाप्रसादाचा, अन्नदानाचा आनंद घेता येईल. तुम्हाला जर अन्नदान करायचं असेल तर तुम्ही ऑनलाईन पैसे वर्ग करू शकता. विविध ठिकाणी त्यांचे काउंटर्स आहेत, तिथे अर्थदान करू शकता.
कोट्यावधी भाविक तिथं येऊन अन्नदानाचा लाभ घेणार आहे. तेव्हा सढळ हस्ते दान करायला मागे पुढे पाहू नका. आपल्या दानाचं, या दानाचं पुण्य मिळवण्याचा प्रयत्न करा. आपल्या मागच्या 40 पिढ्यांसाठी त्यांच्या मुक्ततेची प्रार्थना करा. प्रयागराजच्या ठिकाणी शरीराने नाही पोचता आलं तरी मनाने पोचा आणि अर्थदान करायला त्या माध्यमातून आपल्या दारी जर कुणी आलं, काही मागितलं तर द्यायला मागे पुढे पाहू नका. या मोठ्या संपूर्ण पृथ्वीला विस्मयचकित करणाऱ्या या अमूल्य क्षणाचा, या असा क्षण परत न येणाऱ्या या काळात तुम्ही आहात, मी आहे, आपण सर्व आहोत, आपण भाग्यवान आहोत. तेव्हा आपण ह्याचा लाभ घेऊन आपल्या जीवनाचं सार्थक करण्यासाठी, दान करण्यासाठी, त्याच्यात सहभागी होण्यासाठी जरूर पुढं आलं पाहिजे आणि आपल्या मनाचं, आपल्या देहाचं, या जन्माचं सार्थक करण्यासाठी एक थाली एक थैला, एक ताट एक ताट आणि एक पिशवी या दान करण्याच्या मोहिमेत सहभागी व्हायला हवं असं मला वाटतं. तुम्हाला काय वाटतं मला कॉमेंट बॉक्समध्ये लिहून जरूर कळवा. आणि एक थाली एक थैला, महाकुंभ 2025, अमृत स्नान या सगळ्या उपक्रमावर लक्ष ठेवा, वाचन करा, अभ्यास करा, येणाऱ्या बातम्या ग्रहण करा आणि आनंदित व्हा असं मला या नवीन वर्षाच्या निमित्ताने तुम्हा सर्वांना सांगायचं आहे. धन्यवाद. जय हिंद, जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय श्रीराम, जय जगन्नाथ, जय सनातन, जय महाकुंभ. धन्यवाद.